आपण करणार आहोत एक वाटी तांदूळापासून एक स्वीट रेसिपी. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर तुम्ही बघू शकता एकदम छोटीशी वाटी घेतलेली मी आणि याच्यामध्ये तांदूळ घेतलेले आणि ते हे मी घरचेच तांदूळ वापरलेले, इथे कोणताही नवीन तांदूळाचा वापर केलेला नाही. तर आता आपण हे तांदूळ इथे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहोत आणि हे मी तांदूळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहे दोन शिट्ट्यात. आता मी याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत पाणी आणि याच्यामध्ये टेस्टसाठी आपल्याला घालायचं आहे थोडेसे मीठ, अगदी किंचित मिठाचा वापर करायचा आहे आपल्याला. तर इथे मी थोडेसे मीठ टाकून घेते आणि यामध्ये आपण टाकणार आहोत थोडेसे तूप. तुपाने काय होते, खूप छान टेस्ट येते, त्याच्यामध्ये थोडेसे तूप टाकून घ्यायचे आहे आपल्याला. तर यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे तूप. तर आता आपण इथे दोन शिट्ट्या घेऊया कुकरच्या. मी इथे झाकण लावून घेते कुकरला. तर आता हे गॅसवरती ठेवून मी दोन शिट्ट्या घेते. आपला भात शिजून तयार झाले, तुम्ही बघू शकता. तर हा भात आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याची आपल्याला अगदी बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला याची. आता मी ते याची छान बारीक पेस्ट करून घेते. तर इथे मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे थोडंसं दूध आणि परत आपण आता हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्याला या पद्धतीची पेस्ट हवी आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे, याच्यावरती पॅन ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत तूप. तूप टाकल्यानंतर आपल्या याच्यामध्ये टाकायचे ड्रायफ्रूट्स. मी ते काजू बदामचे ड्रायफ्रूट्स टाकून घेते आणि याला आपण आता छानपैकी लालसर करून घेऊ. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे आपल्याला आणि यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला थोडंसं दूध. आता याला छानपैकी दोन मिनिटांसाठी आपण शिजून घेऊया आणि यामध्ये आपण टाकून घेणार आहोत केलेली पेस्ट. आता सर्व पेस्ट मी ते टाकून घेते.
आता ही पेस्ट आपल्याला इथे सर्व मिक्स करून घ्यायची, याच्यामध्ये एक पण गिठोळी ठेवायची नाही आपल्याला. तर इथे बघू शकता तुम्ही आपले एकदम छान पेस्ट तयार झालेले, ते एकजीव झालेलं आहे सर्व. आणि यामध्ये आपण घालून घेणार आता दूध. आता इथे छानपैकी आपण दूध टाकून घेऊया आणि इथे आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत चारोळे. आणि तुम्हाला अजून भरपूर ड्राय फ्रूट टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि इथे मी अजून टाकून घेणार थोडेसे मनुके. इथे आपल्याला आवडणारे ड्रायफ्रूट्स आपण ॲड करू शकतो. आता परत आपण मिक्स करू आणि याच्यामध्ये मी टाकते विलायची पावडर. विलायची पावडरने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे ते आपल्याला विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. आता छानपैकी परत इथे आपण एक उकळी घेऊ आणि यामध्ये मी टाकणार आहे कंडेन्स मिल्क. कंडेन्स मिल्क टाकल्यामुळे याची टेस्ट छान येते, त्याच्यामुळे आपल्याला इथे कंडेन्स मिल्क टाकून घ्यायचं आहे. यामुळे टेस्ट छान येते, कारण ते आपल्याला साखरेचा वापर करायचा काम नाही. आपण जर कंडेन्स मिल्क टाकलं तर त्याच्यामध्ये गोडपणा असतो. आता मी ते अजून दोन चम्मच कंडेन्स मिल्क ॲड करून घेते. तर यात परत आपण आता छानपैकी एक उकळी घेणार आहोत. तर इथे आपले खीर बनवून तयार, तर तुम्ही बघू शकता अगदी थिकनेस खूप छान आलेला आहे, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. मिठाई एकदम छान तयार होते तुम्ही जर या पद्धतीने ही खीर केली तर, आणि टेस्ट पण खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा तुम्ही किती छान दिसते, तर टेस्ट पण खूप छान होती. नक्की ट्राय करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अगदी मलाई खीर तयार झालेली, कारण इथे मी फ्रेश दुधाचा वापर केलेला आहे, तर तुम्ही बघू शकता.